ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील वालनेसवाडीत झाला बाळूमामा भंडारा सांगता सोहळा. भंडाऱ्याची उधळण, लाखोच्या संख्येने भाविकांची हजेरी. मिरजेतील वालनेसवाडीतील संत बाळूमामा यांच्या मंदिरामध्ये गेले 7 दिवस भंडारा उत्सव सुरू आहे. वालनेसवाडीत गेले 13 वर्ष झाले संत बाळूमामा भंडारा उत्सव साजरा केला जातो. यावर्षीचे हे भंडारा उत्सवाचे 14वे वर्ष होते.
वालनेसवाडीतील संत बाळूमामा मंदिर हे एक जागृत देवस्थान आहे. लाखो भाविक यावेळी दर्शन घेण्यासाठी आले होते. गेले 5 तारखेपासून या भंडारा उत्सवाला सुरुवात झाली होती. 7 दिवस झाले मामांच्या मंदिरामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन याने बाळूमामा मंदिर दुमदुमून गेलं होतं. काल सकाळी मामांच्या मंदिरात महाप्रसाद होता. या महाप्रसादाचा लाखो भाविकांनी लाभ घेतला. तर संध्याकाळी लाखो भाविकांच्या उपस्थितीत अमृत भजनाला सुरुवात झाली. या भजनामध्ये भक्तगण रमून गेले होते. त्यानंतर रात्री 12 वाजता भाविकांच्या अंगावर भंडाऱ्याची उधळण करत सांगता करण्यात आली. यावेळी बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या आवाजाने परिसर दुमदुमून गेला होता. लाखो भाविकांनी या भंडाऱ्याला हजेरी लावली होती. हा भंडारा वर्षातून एकदा येतो, तो पवित्र मानला जातो. त्यामुळे पंचक्रोशीतील भाविक या भंडाऱ्याला उपस्थिती लावतात. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.